सुप्रभात मंडळी, आपण वाचत आहोत मीनाक्षी देशमुख लिखित अपराजित योद्धा पहिले बाजीराव पेशवे. आणि कालच्या पुढे आज मी सुरू करते. काल आपण बघितलं की बाजीरावांनी कशी कामगिरी केली. आता त्याच्या पुढे ते पुढची मोहीम कुठची घेणार आहेत ते आपण आज बघणार आहोत. तर सुरू करते. शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचे बाजीरावांनी साम्राज्य केले. खरे म्हणजे त्यांनी स्वराज्याचाच विस्तार केला होता. त्यांच्या डोक्यातही साम्राज्य नव्हतं. ते प्रचंड उत्साही तरुण होते. त्यांची निष्ठा सातारच्या गादीशी होती. काही प्रसंगी त्यांनी छत्रपतींच्या आज्ञेचं उल्लंघन केलं असेलही, पण छत्रपतींना बाजूला सारून स्वतः सत्ताधीश सम्राट बनण्याचं त्यांचं मनात कधीही चुकूनसुद्धा आलं नाही. बाजीरावांनी केलेल्या स्वराज्य विस्ताराने ना दौलत ना पेशवे श्रीमंत झाले. पण बाजीराव लूटमार जरूर करत होते, पण गरीब रयतेला उपसर्ग होत नव्हता. हा त्यांच्या स्वभावाचा आणि स्ट्रॅटेजीचा भाग असावा. शिवरायांनी स्थापलेल्या दौलतीच्या सीमा बाजीरावांनी आपल्या कुशल नेतृत्वाने उत्तर भारतात देखील अशा रीतीने विस्तारल्या होत्या. अत्यंत वेगवान हालचाली हा त्यांच्या युद्धनीतीचा प्रमुख भाग होता. उंदेरीच्या लढाईत सिद्धीचा पराभव झाल्यामुळे तो काही वेळ शांत बसला होता. दाभाडेचा शेवट झाला. वारणेच्या तहामुळे कोल्हापूरचे संभाजीही स्वस्थ झाले होते. अशा प्रकारे ही बाजू निर्वेद झाल्यामुळे बाजीराव उत्तरेकडे भरारी घेण्यास मोकळे झाले. त्यांच्याजवळ त्यांच्या युद्धतंत्रात तयार झालेल्या निष्ठावंत आणि जिगरबाज सरदारांची फळी होती. छत्रसालचे दोन्ही पुत्र जीवावर उदार होऊन त्यांना साथ द्यायला सज्ज होते. राणोजी शिंदे, मल्हारराव होळकर, पिलाजी जाधव बाजीरावांपेक्षा जरी वडील असले तरी ते सगळे मिळून बाजीरावांचेच क्रिएशन होते. बुंदेलखंडातून गोविंदपंत बुंदेले बाजीरावांना मदत करण्यास तयार होते. डभोईच्या युद्धात विजय मिळवलेले मराठे पुन्हा गुजरात मावळ्यात परत येतील असं बादशहाला वाटल्यामुळे त्यांनी बाजीराव परतीच्या वाटेवर असताना त्यांच्या बंदोबस्तासाठी महम्मद बंगेशला पाठवलं. मल्हाररावांनी उज्जैनला वेढा देण्याचा प्रयत्न केला, पण कमी फौजेमुळे त्यांना माघार घ्यावी लागली. ते भोपाळकडे निसटले. दरम्यान पिलाजी गायकवाड यांनी गुजरात येथील खंबात घेतले.
पावसाळा संपल्यावर उदाजी पवार, राणोजी शिंदे आणि मल्हारराव बंगेश्वर चालून आले. त्याने वर्षभराची चौथाई देण्याचं कबूल करून आपला बचाव केला. बादशहाने त्याची उचलबांगडी करून मावळ्याचा सुभेदार म्हणून सवाई जयसिंगला नेमलं. मावळ्याच्या वसुलीतील 45% पेशव्यांना आणि बाकीची रक्कम शिंदे, होळकर, पवार यांना देण्यात आली. 23 मार्च रोजी गुजरातचा सुभेदार अभयसिंग यांनी विश्वासघात करून पिलाजी गायकवाडला ठार केलं. परिणामी पिलाजीचे भाऊ महादजी आणि मुलगा दमाजींनी अभयसिंगची अशी गत केली की त्यानं चौथाई सरदेशमुखी देण्याचं कबूल करून तह केला आणि कारभार रतनसिंग भेंडारीवर सोपवून तो मारवाडात निघून गेला. दमाजी गायकवाडने रतनसिंगचा पराभव करून दक्षिण गुजरातवर कब्जा केला. शाहू महाराजांनी दमाजीला सेना सरखेल पदवी बहाल केली. इथूनच बडोद्याच्या गादीचा प्रारंभ झाला. त्यावेळी बाजीराव जंजिराच्या मोहिमेत गुंतले होते. 1732च्या शेवटी बाजीरावांच्या सरदारांनी उत्तरेकडे चाल केली. चिमाजी अप्पा बुंदेले कडे रवाना झाले. छत्रसालच्या मुलांनी छत्रसालने बाजीरावांना कबूल केल्याप्रमाणे 40 लाखाची जहागीर रीतसर चिमाजी अप्पांच्या स्वाधीन केली. शिवाय गरज पडेल तेव्हा फौजेसह बाजीरावांच्या मदतीला हजर राहण्याचं आश्वासन दिलं. या प्रदेशात मराठ्यांचा जम बसल्यामुळे यमुनेकडे झडप घालणं सोपं जाणार होतं. मराठ्यांनी गुजरातमध्ये जम बसवून मावळ्याकडे चाल केली. सवाई जयसिंगने मार्च 1733ला तह केला. अशा प्रकारे दिल्लीच्या वाटेवरील सगळा टापू बाजीरावांच्या सरदारांनी मोकळा करून ठेवला होता. यामध्ये एक गोष्ट लक्षात येते की प्रचंड पराक्रम, विद्वत्ता आणि प्रबळ इच्छाशक्ती यांच्या जोरावर भविष्याचा अचूक वेध घेऊन वेगवान हालचालींनी भावी अडथळे दूर करण्यात बाजीराव अग्रेसर ठरले आहेत. म्हणूनच ते आदर्श राष्ट्रपुरुष आहेत. 1733च्या शेवटी जंजिऱ्याची मोहीम संपवून बाजीराव पुण्यात आले. मग साताऱ्याला जाऊन छत्रपती राजांची भेट घेतली. त्यांच्या सल्लामसलतीने बाजीरावांनी 2 मोहिमा आखल्या. सिद्दीसटच्या पारिपत्यासाठी बाजीरावांनी सरदार बाजी भीमराव, उदाजी पवार आणि छत्रपतींची खास हुजरातीची फौज रवाना केली, तर उत्तरेकडे पिलाजी जाधव यांना पाठवलं. घाबरून सवाई जयसिंग खंबातास पळून गेला. मराठ्यांना पायबंद घालण्याचं काम बादशहाने कमरुद्दीन खान आणि खान दौरांवर सोपवले. पण मराठी गुजरातमार्गे माळव्यात शिरल्यामुळे त्यांची तारांबळ उडाली. 1734च्या प्रारंभी मराठ्यांनी नर्मदा ओलांडून मारवाड्यात शिरले होते. पिलाजी जाधवने दतिया ग्वाल्हेरात धुमाकूळ करून 4-5 लाखांची खंडणी पण वसूल केली. कोट्याचा खरा वारस बुधासिंगला पदच्युत करून जयसिंगने आपले नातेवाईक दलेल सिंगला जहागिरी दिली. बुधासिंगने शाहू महाराजांकडे मदत मागितली. शाहूराजांच्या आज्ञेवरून शिंदे होळकरांनी बुंदेलावर स्वारी करून किल्ला घेतला आणि दलेल सिंगची हकालपट्टी करून बुधे सिंगला गादीवर बसवले. त्यांनी 6 लाखांचा नजराणा दिला. बाजीराव कुलाब्याहून पुण्याला परतले. जुलैमध्ये त्यांना पुत्ररत्न प्राप्त झाले. बारसे होताच बाजीराव साताऱ्याला छत्रपतींना भेटण्यास गेले आणि आठवडाभर राहून परत आले. आता या पुढचा भाग आपण उद्या वाचणार आहोत मित्रांनो, तर तोपर्यंत नमस्कार. ह्या लेखमालेचं लेखन जे आहे ते मीनाक्षी देशमुख यांचं आहे आणि मी Neelima Patwardhan त्याचं अभिवाचन करत आहे. तर उद्या पुढच्या भागासह आपण भेटूया. तोपर्यंत बाय बाय.